राहुरीकडे जाताना दुचाकी झाडावर आदळली, एकोणीस वर्षीय आकाश भालेरावचा जागीच मृत्यू. बुधगाव येथे गणेशोत्सव मंडळाच्या गोडाऊनमधील साहित्य चोरीचा गुन्हा उघडकीस, दोन तरुणांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मतदानाआधीच भाजपाचा विजयाचा षटकार, कल्याण डोंबिवलीतील तीन, धुळ्यात दोन तर पनवेलमध्ये एक नगरसेवक बिनविरोध. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या बालेकिल्ल्याला खिंडार, चाळीस पदाधिकाऱ्यांनी दिले राजीनामे. मीरा भाईंदर महापालिकेत उत्तर भारतीय महापौर बसेल, भाजप नेते कृपाशंकर सिंग यांचं विधान, विरोधकांकडून कृपाशंकर सिंग यांच्या विधानाचा समाचार. मुंबईत वंचितनं काँग्रेसला सोळा जागा केल्या परत, योग्य उमेदवार न मिळाल्यानं निर्णय. संबंधित सोळा जागांवर आता वंचित आणि काँग्रेस दोघांचेही उमेदवार नाहीत, वडेट्टीवारांनी व्यक्त केली नाराजी. खासदार संजय राऊतांनी घेतली राज ठाकरेंची भेट, शिवतीर्थ निवासस्थानी अर्धा तास चर्चा, बाळा नांदगावकर आणि अविनाश जाधव हे उपस्थित. सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये दिसणार प्राण्यांची परेड, विविध प्रशिक्षित प्राण्यांची तुकडी होणार सहभागी. वरिष्ठ I P S अधिकारी सदानंद दाते यांची महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती, तीन जानेवारीला दाते स्वीकारणार पदभार. पोलीस महासंचालक म्हणून पुढची दोन वर्ष असेल दातेंचा कार्यकाळ. राज्यात सिंडिकेट नेटवर्क असलेल्या श्रीरामपुरातील बंडी जहागीरदारवर गोळीबार, गोळीबार करणारे नेमकं कोण व कशासाठी केला हल्ला, पोलीस लावता आहेत छडा.